इचलकरंजीतील मुख्य बस स्थानकातून सासरी निघालेल्या महिलेच्या पिशवीतील तीन तोळ्याचे सोन्याचे गंठण आणि सव्वा तोळ्याची चेन असा सुमारे तीन लाखाचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झालाय. दरम्यान इचलकरंजीतील मुख्य बस स्थानकात वारंवार चोरीच्या घटना घडत असल्यानं प्रवाशांमध्ये असुरक्षिततेची भावना असून पोलिसांनी चोरट्यांचा बंदोबस्त करावा, बस स्थानकात कायमस्वरूपी पोलीस नियुक्त करण्याची मागणी होत आहे.
इचलकरंजीतील मंगळवार पेठेत नम्रता बोंगाळे यांचं माहेर असून त्या चौदा सप्टेंबरला गणेशोत्सवासाठी आल्या होत्या. अठरा सप्टेंबरला मुख्य बसस्थानकातून चिकोडी बसनं गावी जाण्यासाठी निघाल्या. त्यांच्यासोबत असलेल्या बॅगेत कपडे आणि त्यामध्ये प्लास्टिक पिशवीत तीन तोळ्याचे सोन्याचे गंठण, सव्वा तोळ्याची चेन असे दागिने ठेवले होते. चिकोडीत जाईपर्यंत बसमध्ये गर्दी असल्यानं त्या उभ्या राहूनच गेल्या. हुक्केरी इथं घरी पोहोचल्यानंतर बॅगेतील दागिने ठेवलेली प्लास्टिकची पिशवी दिसली नाही, तसंच बॅग एका बाजूनं फाटली होती. त्यामुळं अज्ञातानं दागिने लंपास केल्याचं स्पष्ट झालंय. याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तीन लाख रुपये किमतीचा ऐवज लंपास झाल्याचा गुन्हा दाखल झालाय.